श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आयुष्यात पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. एकदा का आपण आपल्या आयुष्यामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध केलं की मग संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदराने कधी झुकतात हे आपलं आपल्यालाही कळणार नाही. चिंता आणि ताण दूर करण्यासाठी एकच उपाय, डोळे बंद करा आणि म्हणा, उडत गेलं सर्व. स्वामी म्हणतात, भीती ही भावना नसून अनेकांच्या आयुष्याला लागलेला रोग आहे. काही वादळे विचलित करण्यासाठी नाही, तर ते आपली वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. समुद्रातील तुफानापेक्षा आपल्या मनातील जे वादळे असतात ते अधिक भयानक असतात. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. जर तुम्हाला नावे ठेवण्यात जग व्यस्त असेल तर तुम्ही तुमचं नाव कमविण्यात व्यस्त राहा. लोकांचा विचार करू नका, त्यांचं काय, ते तर कामच आहे लोकांबद्दल वाईट बोलण्याचं. तुमचं काम आहे ऐकू आलं तर ऐकण्याचं आणि आपलं काम करत राहण्याचं. स्वामींवरती तुमचा विश्वास असेल, तुम्ही स्वामींना मानत असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या लाल कलरच्या सबस्क्राईब बटनला एक वेळ दाबा आणि मग पहा तुमच्या जीवनात काय चमत्कार होतो. गर्दीचा हिस्सा नाही, गर्दीचं कारण बनायचं. एका वेळी एकच काम करा, पण असे करा की जग त्या कामाची दखल घेईल. पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच करायची असते जिथे हरण्याची जास्त भीती वाटते. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलायची तयारी असावी लागते. ध्येयासाठी आतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडं म्हटलं तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली शहाणी लोक तोच इतिहास वाचतात आणि पुढे जातात. आपण इतिहास वाचण्यासाठी नव्हे तर लिहिण्यासाठी आलो आहे या गोष्टीची जाण ठेवा. कधीही आयुष्यामध्ये अयशस्वी व्हाल तर फक्त देवाचं नाव घ्या, तुम्हाला आपोआप यश मिळायला लागेल. आयुष्यात माझ्या मागे कोण काय बोलते याने आपल्याला काहीही फरक पडला नाही. आपल्यासमोर कोणी काही बोलण्याची हिंमत करत नाही यातच आपला विजय आहे असं मानून चालावं. कधीही कुणाच्या भावनासोबत खेळू नका, कारण तुम्ही हा खेळ सहज जिंकाल पण समोरच्या व्यक्तीला तुम्ही या खेळात आयुष्यभरासाठी हरवूनच बसाल.
चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे कधीही चांगले. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर आपल्याला आपल्या चाली सतत चलाव्या राहत लागतील. हरला म्हणून लाजू नका किंवा जिंकला म्हणून माजू नका. हे जग आहे, येथे काहीही हो, आपल्या अवकात कधी विसरू नका. चंद्र मिळवण्यासाठी नेम धरा, चुकला तरी चालेल पण एखादा तारा तरी मिळेल. बुडणाऱ्या किनाऱ्यावरून सूचना देताना ते सामान्य लोक असतात, पण बुडणाऱ्याला त्याच्यासोबत त्या पाण्यात उडी मारून वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्याला असामान्य म्हणतात. अंधारातच नसतात तर चमकणाऱ्या ताऱ्यांनाही काही किंमत उरली नसते. आज जो अंधार येतोय त्याप्रमाणे ताऱ्याला किंमत येते. तशीच आयुष्यात जे आज संकटे येत आहेत, आयुष्यात जे अडचणी येत आहेत, त्यामुळे आपल्याला सुखांच्या दिवसाला किंमत येत आहे. अपमानाच्या पायऱ्यावरून ध्येयाचे डोंगर चढायचे असतो. जर तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल जी तुमचे जीवन वाचवणार आहे, तर ती फक्त तुम्ही आहात. आरशात बघा, ती व्यक्ती तुम्हाला समोरासमोर दिसेल. आपल्या मनासारखं कधीच घडलं नसतं, हीच माझी ओळख असं नशीब म्हणत असतं. आणि नशिबाची दुसरी ओळख म्हणजे मेहनत असते. ती त्याचं दुसरं रूपच असतं. जर ते आपण केली तर नशीबसुद्धा आपला गुलाम बनतो. सुखाला सामोरे जाण्यातच खरे कौशल्य असते. त्या जमिनीवर राहून आकाशात उडायचं असतं. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते आपल्याला मार्गामध्ये एक आलेले मार्ग बदलणारे दगड आहेत. अपयशातून खचू नका, अधिक जिद्दी व्हा. कारण जो व्यक्ती जिद्दी आणि आपल्या स्वतःवर विश्वास ठेवून काम करणारा असतो तोच व्यक्ती यशस्वी होतो. अविजय हाच आयुष्यात सर्वात मोठा विजय असतो. दुबळी माणसे भूतकाळात जगत असतात आणि सामर्थ्यवान माणसे भूतकाळातून शिकत असतात. व्यर्थ गोष्टींचे कारणे शोधू नका, आहे तो परिणाम स्वीकारा. कम्फर्ट झोनमधून बाहेर पहा. जेव्हा आपण काहीतरी नवीन करू तेव्हा पाहण्यासाठी तुम्ही तयार असाल तेव्हा आपण पुढे जाऊ शकतो. स्वतःचा विकास करा, ध्यान ठेवा, गती आणि वाढ हीच जीवनाची लक्षणे आहेत. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात म्हणून जगा. असं केल्यास आपल्याला आयुष्यात आयुष्याची किंमत कमी आणि आपल्या जीवाची जास्त वाटेल. मग आपण आयुष्य जगण्यासाठी नाही तर जगण्यासाठीच जगेल.
प्रयत्न करत राहा, कारण अशक्य आणि कठीण हे समानार्थी शब्द आहेत. हे कधी निघून जातील काही कळणार नाही. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच होत असते आणि जेव्हा सुरुवात कराल तेव्हा ते हळूहळू सोपं सोपं होत जाते. तुमचे कितीही वय असेल किंवा अनेक संधी हातातून गेल्या असतील तरी तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता. अशक्य हा शब्द आपल्या शब्दकोशातून काढून टाका. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करतो, तो नसल्या त्या चिंता करतो, त्याकडून आपण त्या गोष्टी करू शकतो ज्या कोणीही नाही केल्या. उत्साह हे सर्व काही आहे, फक्त ते गिटाराच्या ताराप्रमाणे नीट आवळलेला असायला हवा. अशक्य ते शक्य करण्यात एक विजयी आणि वेगळीच मजा असते. मी कोणापेक्षा चांगलं करेल याने काही फरक नाही पडत, पण मी कोणाचे तरी नक्कीच चांगलं करेल याने बराच काही फरक पडेल. उठा, जागृत व्हा, पुन्हा प्रयत्न करा, नक्की यशस्वी व्हाल. स्वामी म्हणतात, बाळा काळजी नको करू, तू सदैव मी तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त विश्वासाने सदैव काम करत राहा. स्वतःचा विकास करायचा असल्यास ध्यानात ठेवा, गती आणि वाढ ही जीवनातील लक्षणे आहेत, ती पण जिवंतपणाची. ही ज्या व्यक्तीमध्ये असतील ते जिवंत असतील. गती असलीच पाहिजे, सोबत वाढसुद्धा असलीच पाहिजे. कमी होता कामा नये, वाढलेलीच पाहिजे, तेव्हाच आपण लवकर यशस्वी होऊ. आयुष्यात काही करून दाखवायचं असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात असं अशक्य काहीच नाही. विचार करण्यासाठी वेळ द्या, कारण ते शक्तीचे उगमस्थान आहे. जीवनात किती कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नका, काम करा. परमेश्वर हा दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी उत्कृष्ट कलाकाराला देतो. देवाने तुम्हाला खूप उत्कृष्ट समजून निवडलेलं आहे. देवाला दुर्लक्ष करू नका, देवाला नाराज करू नका. आणि यशाचं काय आहे ते प्रयत्नानंतर आणि चिकाटीने मिळेलच. आपल्यासाठी कुणीही नसते तरी आपण सर्वांसाठी आहो, ही सुंदर गोष्ट फुलांकडून शिकावी. आतला आवाज सतत ऐकत राहा, हीच स्वातंत्र्य मिळण्याची किंमत आहे. आत्मविश्वास हे वीरत्वाचे सार आहे. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो आणि लोकांनाही कळत जाते की इथे आणि हा चंदन आहे. आपले लक्ष विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले तेवढ्यात संतुष्ट होण्याची सवय लागेल आणि ती सवय जर लागली तर यशस्वी होण्याचे सपने सोडून द्यावं लागेल. आपण ज्या ध्येयासाठी मेहनत घेत आहोत त्याला आपण लवकरच मिळवणार आहोत.
आपली बाजू जर योग्य असेल तर दुर्बल व्यक्तीही एका सामर्थ्याचा पराभव करू शकतो. आपले सत्य स्वरूप सिद्ध करण्यास सोन्याला अग्नीत शिरून दिवे करावे लागते व हिऱ्याला घाव सोसावे लागते. तसेच महानाला माणसाला मेहनत करावी लागते. जोपर्यंत माणूस मेहनत करत नाही तोपर्यंत तो चमकत नाही. एक माणूस वीस ते पंचवीस लोकांना दोन हाताने मारू शकत नाही, पण तोच माणूस दोन हात जोडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो. रस्ता सुंदर असेल तर नक्की विचारा तो कोठे जातो, पण ध्येय सुंदर असेल तर मात्र रस्ता कसा आहे हे बघूसुद्धा नका. त्या रस्त्यावर चालत राहा. आवड तेच करू नका जे करावं लागेल त्यासाठी आवड निर्माण करा. तुम्ही प्रत्येक गोष्टीत कदाचित यशस्वी होणार नाही, पण जे गोष्ट कराल त्यात तुम्हाला एक ध्येय राहील, एक आधार राहील की तुम्ही यशस्वी होऊ शकता. काळजी करू नका. न काळजी करता स्वामींवरती सर्व काही निशंक सोपवा आणि प्रयत्न करा. तुम्ही आयुष्यात यशस्वी होणार आहात याची खात्री ठेवा. तुम्ही आता खूप पुढे जाणार आहात. एकदा येणाऱ्या खूप मोठ्या स्तराला तुम्ही पोहोचणार आहात. हे बघू नका की आपण काय करतोय, हे बघा की आपण कशासाठी करतोय. इच्छा दांडगी असली की मदत आपोआप मिळते आणि इच्छा जर आपली कमजोर असेल तर मदतसुद्धा येत नाही आणि मागली तरीही कोणी करत नाही. इतिहास धोक्यापेक्षा इतिहास निर्माण करण्याचे महत्त्व असते. एकदा कर्तृत्वाच्या वाटेवरून जायचं ठरवलं की भावनांना विसरायचं असतं. यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार व्हायचा आहे. प्रश्न सुटण्यासारखा असेल तर काळजी करू नका आणि तो प्रश्न न सोडवता येणारा असेल तर काळजी करून काय होणार? विचार करा. काळजी करण्याचं दोन्ही गोष्टीत काहीच काम नाही. जशी एखादी चांगली गोष्ट मुळीच न करण्यापेक्षा ती कमी प्रमाणात करणे किंवा सावकाशपणे करणे श्रेयस्कर असते. आपण महान गोष्टी करू शकत नाही तर महान गोष्टींना लहान गोष्टी करू शकतो. महान गोष्टीमध्ये लहान गोष्टीसुद्धा राहतात, त्या आपण नक्की करू शकतो. तुमच्या आजच्या संघर्षामध्ये उद्याचे सामर्थ्य निर्माण करता येतात. त्यामुळे विचार बदला आणि बदला तुमचे आयुष्य. जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते काहीतरी नवीन सुरू करण्याची. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात नाजूक नाजूक आपल्या बोलाने बोलण्याने करायची. उन्हाळ्याची प्रेमळ हवा आणि ऊन आपल्याला एक नवीन मजा देत असते. आपण आयुष्यात जास्त गर्व करू नका. सकाळी आपण उठल्यावर चार कामे करा. आयुष्यात कधीच धनाची आणि तुम्हाला संपत्तीची कमी भासणार नाही. एक, उठल्या उठल्या आपला चेहरा आरशात चुकूनही पाहू नका. उठल्या उठल्या सरस्वती किंवा लक्ष्मी देवीचा फोटो पाहिल्याने चमत्कार घडतात. उठल्या उठल्या स्वामी समर्थांचे नामस्मरण घेतल्याने चमत्कार घडतात.
रोज सकाळी उठल्यावर आपल्याला आज काय करायचे ते ठरवा आणि संध्याकाळपर्यंत ते केलेच पाहिजे हे सुद्धा ठरवा. रोज सकाळी उठल्यानंतर पहिले देवाला नमस्कार करा आणि त्यानंतरच दिवसाची सुरुवात करा. आपल्याला स्पर्धेमध्ये तोच टिकून राहतो जर ते पाहायचं असेल तर आपल्याला प्रयत्न करावे लागतील. कठीण किंवा महान प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य महान होतो. अशक्य हा शब्दच आपल्या शब्दकोशातून काढून टाका. कोणीच वेळ शुभ किंवा अशुभ नसते, ते त्या वेळेला महत्त्व त्या आपण काय कर्म करतो आणि त्या कर्माला कसे महत्त्व मिळते त्यावरून ठरल्या जाते. कोणतीही अडथळे नसलेली साधी वाट कशीही नेतृत्व करू शकत नाही. कोणतीही उद्दिष्ट किंवा मेहनतीशिवाय आयुष्यात साध्य करून काही मिळवू शकत नाही. कोणीही कितीही चिडण्याचा प्रयत्न केला तरी संयम राखणे हे शौर्याचे लक्षण आहे. गरुडा इतकं उंच उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडणं सोडत नाही. आपल्याला आयुष्यात मोठं खूप होता नाही आलं तरीही काहीतरी होता येते याची जाणीव मात्र नक्की ठेवा. ज्या माणसाला विचारांची सोबत आहे त्याला कोणीही अंतर लांब वाटत नाही. एकदा का विचाराची साखळी सुरू झाली की त्या साखळीपेक्षा रस्ता कधी लांब वाटतो समजत नाही. आपले लक्ष साध्य विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले त्यावरच संतुष्ट राहाल आणि मग तुम्ही आयुष्यात तुमचं मोठं ध्येय काय होतं तेच विसरून जाल. आयुष्यात आयुष्य जगण्याच्या दोन पद्धती असतात. जे आवडते ते मिळवायला शिका किंवा जे मिळालं त्यात आवड निर्माण करून त्यांना आवड निर्माण करून त्यांना आवडून घ्यायला शिका. हसता हसता समोरे जा आयुष्यात, तरच आपण काहीतरी चांगलं करू शकेल. कधी न निघून जाईल असा आयुष्यात कळणारी गोष्ट एकही नाही. प्रत्येक गोष्ट येईल तर प्रत्येक गोष्ट जाईल. खरी श्रीमंती शरीराची, बुद्धिमत्ताची आणि मनाच्या गुणाची हे कौतुक होय आणि यातच ती शिरली आहे. खरी श्रीमंती पैशात किंवा संपत्तीत नव्हे. जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला बदला. जीवनात काही पराभव हे विजयाहून अधिक श्रेष्ठ असतात. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. रस्ता नाही असे कधीही होत नाही. रस्ता शोधायला अपयश लागतं. अपयश हेच खरे रस्ता दाखवणारे मार्ग आहेत. वाहतो तो झरा आणि थांबतो तो डबूक. डबकात डास येतात तर झऱ्यात राजहंस येतात. लक्षात ठेवा, तुम्हाला कोण बनायचं आहे. जे बनाल त्याप्रमाणे तुम्हाला वागणूक मिळेल. आपल्याला आयुष्यामध्ये संकटे फार येणार आहेत, आत्ताही येत आहेत, पण आपल्याला त्यांचा सामना करायचा आहे. जो संकटांना सामोरे जातो आणि आयुष्यात चांगले प्रयत्न करतो तोच खरा यशस्वी होतो. जो व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न करतो असा व्यक्ती आयुष्यात कधीही हारू शकत नाही. व्यर्थ गोष्टींचे कारणे शोधू नका. तो आहे तो परिणाम स्वीकारा. संकट तुमच्यातील शक्ती, जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. संकटात उडी घेऊन जे कार्य करतात त्यांनाच विजयश्रीचा हार मिळतो.
लक्षात ठेवा, संघर्ष केल्याशिवाय कधीच काही नवे निर्माण झाले नाही. सर्व गोष्टी पुसून उरणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे कष्ट, कष्ट आणि कष्ट. कष्ट, मेहनत ही गोष्ट आपल्याला आयुष्यात अशा स्तराला घेऊन जाईल जेथे कदाचितच याआधी कोणी दुसरा गेला असेल. वेळ आल्यावर कृती करायची ती गोष्ट आहे. स्वतःवर असलेला विश्वास जेव्हा अधिकाधिक घट्ट होतो तेव्हा आपल्याला आयुष्यात नवे नवे मार्ग सुचतात आणि आपण आणखीन पुढे जायला लागतो. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तोच आपल्याला आयुष्यात यशस्वी बनवत असतो. तेव्हा तोच विश्वास आपल्याला आयुष्यातही पुरेसा असतो आयुष्य स पूर्णपणे यशस्वी बनवण्यासाठी. स्वप्न ती नव्हे जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती की जे तुम्हाला झोपूच देत नाही. अर्जुन हा महान शिक्षक आहे, पण तो मोबदला फार घेतो. अनुभवसुद्धा एक महान शिक्षक आहे, तो सुद्धा मोबदला एवढा घेतो की आपण अपेक्षाही करू शकत नाही. प्रत्येक जुलुमाविरुद्ध योग्य मार्गाने लढा. उच्च नीचतेच्या कल्पना बदलून टाका. जातीपाती सोडून द्या. आपण जे पेरतो किंवा जे देतो तेच आपल्याला पुन्हा भेटते. जे कर्म करतो त्याचे आपल्याला फळ मिळते, हे मात्र आयुष्याची रीत नक्की आहे. स्वामी म्हणतात, आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल आणि जर अंगात कष्ट करायची ताकद असेल तर तुम्ही कधीच आयुष्यामध्ये समाधान ठेवू नका, कारण जर तुम्ही कष्ट करू शकत असाल तर आणखीन पुढे जाल. समाधान ठेवून त्याच जागेवर राहण्यापेक्षा कष्ट थोडेसे वाढवा आणि आणखीन पुढे जा. काळजी करू नका, तुमच्या जे रस्त्यात संकटे येतील, तुमच्या वाटेवर जे अडचणी येतील त्यांचा सामना करायला मी तुमची साथ देईन. मी तुमच्या पाठीशी राहीन, तुमच्या सोबतीला येईन, मी सदैव तुमचा हात पकडेल. स्वामी म्हणतात, तुम्ही फक्त पुढे जा आणि भिवू नका. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. आयुष्यात आनंदात जगा, पण आपले कर्तव्य कधीच विसरू नका. करिअर सोडून मागे जाल तर दुसरा त्याचा संधीचे सोने करून पुढे जाईल. त्यामुळे जे संधी येत आहे, जोपर्यंत होईल तोपर्यंत त्या संधीचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात प्रॉब्लेम हे येतच राहणार, त्यांची सवय करून टाका, त्यांना टक्कर देणे महत्त्वाचे आहे. प्रॉब्लेम आज होते, प्रॉब्लेम कालही होते आणि प्रॉब्लेम उद्याही असतील, पण आपल्यात जर ती इच्छाशक्ती आणि शक्ती असेल सामना करण्याची तर आपण यशस्वी नक्की होऊ. जेव्हा तुम्ही संकटात असाल तेव्हा पंच्याहत्तर टक्के मदतीचा हात हा तुमच्या मित्राचा असेल. त्यामुळे जीवनात जेवढे होईल तेवढे मित्र जमा करा, मित्र बनवा. आयुष्यात आपले लोकही साथ देणार नाही तेव्हा हे मित्र लोक कामी येतील. जर तुम्हाला स्वाभिमान मिळवायचा असेल तर तुम्ही कर्तृत्व सिद्ध करायला पाहिजे. कर्तृत्व सिद्ध करायचं असेल तर तुम्हाला आत्ता कष्ट करावं लागतील आणि कष्ट करायचे असतील तर आत्ता विचार न करता सुरुवात करावी लागेल. जेव्हा या गोष्टी एकामागे एक एकामागे एक होतील तेव्हा तुम्ही यशाकडे जाल.
यशस्वी लोकांच्या कथा वाचून प्रेरणा भेटेल. काही शिकायचं असेल तर जीवनात हार मानता नाही कामा. चूक महत्त्वाची असेल तर व्यक्तीला विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर त्या चुकीला विसरावी. कष्टाच्या गोष्टीच्या चार दिवस करायच्या आणि मग नशिबाचा बोनस म्हणून बाजूला ठेवायच्या. स्वतःला कधी कमी समजू नका. आपल्याला आवडते तेच करत राहायचं. शांत व्यक्तीकडे कधीच दुर्लक्ष करू नका, कारण तेच खरे आयुष्याचे गेम चेंजर असतात. एक वेळ एकटे चालायला शिका, पण कोणाच्या मागे धावू नका. घडून गेलेले काही गोष्टी अशा असतात की जे भूतकाळात जिथे आपण रडलोय ते आता जर आपण आठवण केली तर तिथे आपल्याला हसायला येतं आणि जिथे आपण हसलोय ते जर आता आठवलं की तिथे आपल्याला रडायला येतंय. आयुष्यात कधी कोणता खेळ आयुष्य आपल्यासोबत खेळेल सांगता येणार नाही. त्यामुळे आयुष्य जसे जगा, पण असे जगा की लोक म्हटले पाहिजे याला कशाची चिंता तरी कसं नाही आणि कशाचे भय तरी कसं नाही. घरासमोर सामान्य कुटुंबातील असो किंवा इतर नोकरदार व्यक्ती असेल तरीही घरासोबत वेळ घालवायचा असतो. तेव्हा असं वाटतं की कामावरून सुट्टी भेटली पाहिजे. आणि आता वेळ बघा कशी आहे, सर्वांना कामाची आठवण येते, पण त्या व्यक्तींना काय करावं, कुटुंबच नाही. त्यामुळे आत्ताच आहे कुटुंब तर वेळ द्या. काय सांगावं, कदाचित पुढे तुम्ही असाल पण कुटुंब नाही, वेळ असेल पण कुटुंब नाही, संपत्ती असेल पण कुटुंब नाही. वेळ, कुटुंब यामध्ये सर्वात महत्वा महत्त्वाचा आणि मोठा म्हणजे कुटुंब असतो. वेळ काय, वेळेचं काही नाही, पण कुटुंब जर का एकदा गेलं तर तसे आपुलकी करणारे आपले लोक कधीच मिळणार नाही. संकटाची पायरी सर्वांना चढावी लागते, मग हार मानून त्या पायरीवरून उडी मारायची की जिंकायची ते पायरी आपल्यावर असते. आठवणीचा गुंता कधीच सुटणारा नसतो. कोणत्या तरी गोष्टीवर आठवणी या पुन्हा आपल्या मनात जागा घेतात, पण जितके आपण कामामध्ये वेळ गुंतवाल तितके चांगले. छोटेसे तर स्वप्न असते प्रत्येकाचे, पण तुम्हाला माहिती आहे का त्या स्वप्नामागे खूप मेहनत करावी लागते. फक्त स्वप्न बघितलं आणि ते सत्य झालं असं असतं तर कदाचितच ते झालं असतं. आता काळजी नका करू, फक्त विश्वास ठेवा. काही छोट्या छोट्या गोष्टी खूप काही शिकवून जातात, पण वेळ अशी गोष्ट आहे जी काही न बोलता खूप काही सांगून जाते. जो व्यक्ती लवकर जबाबदारी घ्यायला शिकतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात संकटे येत राहिली तरी तो मागे फिरत नाही. स्वतःला दिवसेंदिवस अपडेट करत राहा, हाच तर आयुष्य जगण्याचा खरा नियम आहे. काही वाईट लोकांच्या मागे लागण्यापेक्षा आपल्या स्वप्नांच्या मागे लागा, कारण जेवढे तुम्ही पुढे जाल तेवढे तुमचे स्वप्न जवळ येईल. दुसऱ्याला समजवण्यापेक्षा आरशामध्ये रोज तुम्ही ज्याला पाहता त्याला समजावून बघा, मग बघा कशी नकारात्मक विचार बाहेर पडतात.
तुम्ही एखादे चांगले काम करायला जाता तर नक्की करा, कुणाची वाट पाहत बसू नका. तुम्ही चांगले काम करायला आहेत मग पाठिंबा हा नक्की भेटणार या गोष्टीचा विश्वास ठेवा. कोणताही श्रीमंत माणूस गेलेला वेळ विकत घेऊ शकत नाही, पण कोणताही गरीब गरीब माणूस येणारी वेळ नक्की बदलू शकतो. आयुष्यात जर आपल्याला पक्क यशस्वी व्हायचं आहे हे ठरवलंच आहे तर मग पक्के प्रयत्न आणि त्यामागे मेहनत नक्की करा. आयुष्य एक अशी गोष्ट आहे ज्यामध्ये माणसाला प्राणी बोललं तर माणसाला राग येईल आणि वाघ बोललं तर चेहऱ्यावर आनंद येईल. वाघसुद्धा प्राणी आहे, फरक एवढा आहे की बोलण्याची भाषा कोणती आहे हे माणसाला समजत नाही. कुणाला धोके देऊन जास्त आनंदी राहू नका, कारण जेव्हा आपली माणसं आपल्याला धोका देतील तेव्हा आपल्याला कळेल की मनात किती वेदना होतात. जेव्हा जी गोष्ट आपल्यासोबत होईल तेव्हाच आपल्याला त्यामागचे काय वेदना असतात त्या कळतात. लक्षात ठेवा, आयुष्यात जर तुम्हाला काही करायचे असेल तर त्या गोष्टीच्या मागे लागा ज्या तुम्ही करू शकता, उलट त्या नाही ज्या कधी होऊच शकत नाही. काळजी कशाची करायची? आपण ज्या गोष्टी करू शकतो त्याची काळजी करण्याचं काही कारणच नाही आणि ज्या गोष्टी करू शकत नाही त्यात काळजी करून काही उपयोगच नाही. त्यामुळे काळजीचा सुद्धा विषय नाही. विषय याचा आहे गोष्टीचा की आपण जे काही करतोय त्यामध्ये आपल्याला यश हे नक्की मिळतंय का? आजचा संदेश हा शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल तुम्हाला नक्कीच एक मोठी गोष्ट सांगतोय. स्वामी म्हणतात, आयुष्यात आनंदाची बातमी हे तेव्हाच येते जेव्हा त्यासाठी आपण झटतो, मेहनत करतो. ही बातमी तेव्हा येत नाही जेव्हा आपण फक्त एका नशिबावर विश्वास ठेवून घरीच बसतो. त्यासाठी उठा, प्रयत्न करा आणि यशस्वी व्हा. प्रयत्न केल्याशिवाय तुम्ही यशस्वी होऊ शकणार नाही. प्रयत्न करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी माहीत असतील. प्रयत्न करण्याची सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ध्येय ठरवणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ध्येयाचा पाठलाग करणे आणि तिसरी गोष्ट म्हणजे वरील दोन्ही बाजूंना फॉलो करून त्या गोष्टी पूर्ण करणे. ध्येय ही गोष्टी आयुष्यात येतात, पण त्या गोष्टीत यश मिळणे हे फार कठीण आहे असे म्हटले जाते. पण ध्येयामध्ये ही एक गोष्ट असते जी आपल्याला आयुष्यात यशस्वी करते, ती म्हणजे आपले प्रयत्न. आपले प्रयत्न आपल्याला आयुष्यात खूप पुढे नेतात. जेवढे प्रयत्न कराल तेवढे पुढे जाल आणि जेवढे पुढे जाल तेवढे आणखीन यशस्वी व्हाल. आयुष्यात चमत्काराची कमी नसते, कमी असते तर फक्त आपल्या प्रयत्नांची. प्रयत्न करा, चमत्कार घडेल. चमत्कार घडवायचा हाच सोपा आणि उत्तम मार्ग आहे. जेव्हा तुम्ही घरातून बाहेर असता तेव्हा तुम्ही नेहमी ॲक्टिव्ह राहा, कारण तुमचा फायदा घेणारे बाहेर खूप आहेत. पण जेव्हा तुम्ही घरात येता तेव्हा तुम्ही प्रेमळ मन घेऊन या, कारण घरात फक्त तुमचा चांगलं चिंतणारे आणि आनंद सोबत व्यक्त करणारेच राहतात. घर हे एक अशी गोष्ट आहे जे कोणालाही मिळत नाही. नशीब लागतं घर मिळायला, कुटुंब मिळायला एक नशीबच लागतं जे तुमच्याकडे आहे. त्यामुळे या नशिबाचा दुरुपयोग करू नका.
आज जर का तुम्ही या संदेशाला पूर्ण ऐकलं तर तुम्हाला मोठी बातमी येईल. या संदेशाला जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकले असाल तर कमेंटमध्ये एकदा होय मी ऐकलंय असं टाईप करा आणि सोबतच श्री स्वामी समर्थ असंही टाईप करा. स्वामी माऊली सदैव संकटात हात देतात, आपल्याला साथ देतात. स्वामी माऊलीचा चमत्कार आपल्या आयुष्यात होत असतो. काळजी करू नका, स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ म्हणा आणि आयुष्यात यशस्वी व्हा. स्वामी समर्थ हे आपल्या जीवनात मोठे चमत्कार करतात. त्यांचे चमत्कार पाहून आपणही आश्चर्यचकित होतो आणि ते चमत्कार तेव्हाच घडतात जेव्हा ते आपल्यासोबत येतील आणि ते तेव्हा आपण त्यांचे नामस्मरण करू तेव्हा सोबतीला येतील. त्यामुळे स्वामींचे नामस्मरण करा आणि आयुष्यात यशस्वी व्हा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ब्रह्मांड नायक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.